शासनाचा शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय जारी होताच याविरोधात मनसेचे आंदोलन आता रस्त्यावर उतरले आहे. राज ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेनंतर लगेचच मुंबईतील भांडूप आणि कांजूरमार्ग परिसरात मनसैनिक आक्रमक झाले. शालेय पुस्तकांच्या दुकानांमध्ये जाऊन त्यांनी थेट हिंदी भाषा शिकवणारी शालेय पुस्तके शोधून काढली आणि ती पुस्तके फाडून काही ठिकाणी जाळूनही टाकण्यात आली आहेत. दुकानांमधून ही पुस्तके विक्रीसाठी ठेवू नये, अन्यथा परिणाम भोगावे लागतील, असा सज्जड इशारा मनसैनिकांनी दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष प्रथमेश धुरी यांनी या कृतीचे समर्थन करत स्पष्टपणे सांगितलंय की महाराष्ट्रातील शाळांमध्ये मराठी भाषेला डावलून हिंदी लादली जात असेल तर आम्ही गप्प बसणार नाही.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट प्रथमेश धुरी. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र शासनाला हिंदी सक्तीच्या निषेधार्थ पत्र आज दिलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी कांजूरमार्ग, भांडूप आणि विक्रोळी विभागातील सर्व स्टेशनरीज जिथे पुस्तकांची विक्री होते त्यांना आज आम्ही आमच्या पद्धतीने आज विनंती केली आहे की हिंदी भाषेचं सक्तीचं जे काही पुस्तक पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आलं आहे ते अजिबात विकू नये. हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिल्यापासून लढते आहे आणि पहिली ते पाचवीपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत मराठी हा विषयच असावा. आपल्या मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांना हिंदीची सक्ती नको. त्याकरता आज आम्ही सर्वांना इथे तसा एक संदेश दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात तरी देखील जर हिंदी सक्ती होत असेल तर हिंदीच्या सर्व पुस्तकांची आम्ही होळी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र आपल्याला नक्की सांगतो. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून काही ठिकाणी पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आलाय. शालेय अभ्यासक्रमात स्थानिक भाषेच्या प्राधान्याबाबतचा मनसेचा हा आक्रमक विरोध आता अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.